नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महात्मा फुले अर्बन कोऑपरेटिव्ह बँक अमरावती यामध्ये 16 जागेसाठी लिपिक या पदाची भरती निघालेली होती. तर या जाहिरातीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर अमरावती महात्मा फुले बँकमध्ये एकूण 16 जागेसाठी भरती निघालेली होती. पदाचं नाव होतं लिपिक आणि हिची अंतिम तारीख होती 11 सप्टेंबर आणि हिची एक्झाम दिनांक पण जाहीर करण्यात आलेला होता. तर आता तुमच्या एक्झामबाबत एक नवीन अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा हे अपडेट काय आहे. तर बघा मित्रांनो, ही जी साईट दिसत आहे ही साईट ओपन करायची. लक्षात ठेवा, ही साईट दिसत आहे ही साईट ओपन करायची. ही साईट ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला Mahatma Phule Urban Cooperative Bank Limited Amravati या ठिकाणी तुम्हाला क्लिक here आहे. या क्लिक हेअरवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा डाउनलोड हॉल तिकीट, या ठिकाणी डाउनलोड हॉल तिकीटचं ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. याचं एक तुमची एक्झाम केव्हा होणार आहे हे तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं नाही आहे, पण डाउनलोड हॉल तिकीट म्हणजे हॉल तिकीट डाउनलोड करायचं ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. जर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरला असेल अमरावतीमध्ये तर आपलं हॉल तिकीट चेक करून घ्यायचं, आलं की नाही आलं, की आलं असेल तुमची एक्झाम केव्हा होणार आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी माहिती पडून जाईल. तर या ठिकाणी एक्झामचा सिलेबस पण दिलेला आहे, व्हॅलिड कॅन्डिडेट लिस्ट पण या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, जे कॅन्डिडेट व्हॅलिड झालेले आहे ते या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. या ठिकाणी बघा व्हॅलिड कॅन्डिडेट लिस्ट संपूर्ण लिस्ट दिलेली आहे. हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल आणि तुमचं हॉल तिकीट आलं की नाही आलं हे तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल. हे जे लिस्ट आहे हे तुमचं अप्लिकेशन IDनुसार लावण्यात आलेली आहे. तुमचा जो अप्लिकेशन ID number आहे तो चेक करायचा, त्यानुसार ही लिस्ट लावण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी एक लिस्ट पण लावण्यात आलेली आहे, डॉक्युमेंट विथहेल्ड कॅन्डिडेट लिस्ट, तर application form data is not available below. ठीक आहे, म्हणजे आणि काही विद्यार्थ्याचा डाटा जो आहे हा त्यांना अवेलेबल झालेला नाही आहे, त्यांनी या ठिकाणी नाव पण जाहीर केलेलं आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, डाउनलोड हॉल तिकीट यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचं ऑप्शन येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला युजर ID टाकावं लागेल, तुमचं पासवर्ड टाकावं लागेल आणि सबमिट करावं लागेल. जर तुमचं हॉल तिकीट आलं असेल तर तुम्हाला हॉल तिकीट हे प्राप्त होऊन जाईल. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही आपलं हॉल तिकीट हे चेक करू शकता. तर या ठिकाणी एक्झाम डेट दिलेली नाही आहे, पण हॉल तिकीटचं ऑप्शन आलेलं आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपलं हॉल तिकीट आलं की नाही आलं हे चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, ह्या सिलेबस दिलेला 90 मार्क्सचा तुमचा पेपर होणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, GK, बुद्धिमत्ता चाचणी व अंक, गणित, चालू घडामोडी, बँकिंग हा सिलेबस दिलेला आहे. या सिलेबसवर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. यासाठी जर पुस्तक लागत असेल तर आपल्या शॉपमध्ये उपलब्ध आहे. शॉपमधून तुम्ही पुस्तक विकत घेऊ शकता किंवा खाली व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करून हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता किंवा आपल्या शॉपमधून डायरेक्ट विकत पण घेऊ शकता. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.